नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या snake saver Vijay YouTube चॅनलमध्ये. आज आपण
आजीसपुरच म्हणा. आजीसपुरच सांग ना.
आजिसपूर या ठिकाणी आलो आहे, खुरानपूर रोडवर बबन बोरुडे यांच्या शेतात आलो आहे. यांच्या शेतातील विहिरीमध्ये यांनी एक साप बघितला आहे पडलेला, तर आपण त्या सापाला रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहे. एक अजगर आहे, इंडियन रॉक पायथन. करूयात त्याला रेस्क्यू.
हॅलो, हा.
ते बरं झालं माझा उमेदचा नंबर.
नशीब आम्ही त्यांच्याजवळ बसलेलो होतो, त्याच्याजवळच बसलेलो होतो आम्ही.
काय का आता मला इतकी भीती वाटते हो.
हा,
म्हणलं माय काय ताप झालं,
म्हणजे आजच शेतात आले तुम्ही.
गोणीला भारले तिथं मी आलोच नाही.
हा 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 आणि आज आले तर विहिरीत सापच पाहिला.
एक दोन दिवसापासून पडेल असेल तो.
हो.
हो ना, गोणी गिनी आणायला पाहिजे होती. मला काहीतरी लागेल ना तुम्हाला.
बॅग त्यासाठीच घेऊ लागलो मी आता. जाऊ का,
आणू का गावातून? आहे का
आहे का
हो हो.
पाणी का?
चांगला मोठा आहे.
खाली अजून 10-15.
भरपूर दिवस झाले हो पडून, भरपूर दिवस झाले पडून.
हा
बरेच दिवस होले पण
त्याला
बघू शकता मित्रांनो, एक इंडियन रॉक पायथन अजगर, शेड्यूल 1चा ॲनिमल आहे, साप आहे.
किती दिवस झाले?
दोन साईडनं बंद, मधात नको बंद.
उठलो का त्याला?
तुराटाचा भारा केला आहे मित्रांनो, आपण बांधत आहोत. खाली न उतरताच बघूयात कशा प्रकारे रेस्क्यू करता येईल.
कोरट्या भागावर उचलतो बोरी टाकतो.
तर आला तर सोपीच गोष्ट आहे, भाऱ्यामध्ये खाली उतरायचं काम नाही, रिस्क घ्यायचं काम नाही. एक बिनविषारी साप आहे, इंडियन रॉक पायथन, मराठी नाव अजगर.
दोन घ्यायचे ना.
जास्त टाईट नको करू, ढिलाच ठेव थोडा. हे काय पण आले पाठीमागून,
जास्त दिवस झाले त्याला हे, नाही तर ते लय हे केलं असतं.
नाही. कधी बघितला तुम्ही? परेशान नाही करत ते.
मी आज पाहिलं त्याची मी हे करायला आलो.
उपाशी हो मग ते.
हा
उपाशी रे.
त्याला पाहून मी पळून गेलो.
अरे
म्हणलं बाहेर काय ताप झाला.
काही भीती नाही हो सापांपासून.
त्याला काय वाटायचं मी काय समजत नसतं त्याला. माझ्या पायाजवळ
हो ना, हो ना, घोणस घोणसमध्ये आणि याच्यामध्ये फरक आहे.
ढिलं घ्या.
घोणसचे लक्षण डेंजर आहे ना.
मुद्दाम ढिलं केलं, ढिलं सोडतो ना विचार.
अजगर हो.
एक दोरी बांध तिकून डबल,
अशी.
ही दुसरी.
त्यात वजन जास्त.
सांभाळून राहा.
तिथून दमा हा, कारण की विहिरीची माती नरम आहे.
लहान असं काय.
ते
विहीरच तशी आहे पडण्याजोगती.
लय वर्ष झाले त्यांना.
नाही, ती पण त्या साईडनं मस्त जमत होतं. लिंबाला.
उतरून अरे पाय घसरला खाली तर.
नाही नाही, अवघड आहे.
इथं जाता येईल का हो?
नको नको, रिक्स नको घेऊ.
नाही नाही, रिक्स कशाला, ते साडी नाही का.
हे धर, एक धर.
हे मी सांगतो, हं, तुम्ही करून द्या.
भाई पकड.
डायरेक्ट त्याच्या पुढेच घ्या. वर चंद्र वाटलं तिकडे.
मला इकडून दिसत नाही.
हे होय ना इकडे अजून आरामानं होय फक्त.
दे मागची दोरी फेक, मागची फेक.
सोड रे, सोड खाली.
बस.
घेऊ कुठे आपण?
बस. सोड.
डायरेक्ट त्याच्या अंगावर घे. तिकडे नको जाऊ. ते बघ त्याच्या अंगावर.
पाण्यात जाईल ना ते.
नाही जात.
सांग रे पण तिथं सांग ना.
हा.
फेकला का?
नाही ना, पलीकडे गेला. तोंडासमोर, तोंडासमोर टेकून.
त्याकडे घे जरसं.
पलीकडं पलीकडं.
त्याकडे घे हे चंदू, त्याकडे घे जरसं.
तिथं पाण्यात जाईल.
पाण्यात गेला चालते.
पाण्यात गेला, पाण्यात.
गेला पाण्यात.
अजगर पाण्यात जातो.
घ्या आता मला.
थोडा ना तसंच राहू ते.
हा, हलू नको, फक्त तंग कर, फक्त तंग कर.
वडू काढ थोडा.
हा, उचलू नको बंटीदा.
बसला ना तिच्यावर तो?
नाही ना, पूर्ण खाली तू.
शेपूट खाली आहे.
हो.
हो, पूर्ण शरीर खाली त्याचं.
येऊ दे ना, भारी येऊ दे. आला का वर काही?
थोडंसं काला देऊ.
ठीक आहे. तू ऐकून भाग खाली कर थोडा. तू वाकू नको जास्त. दोरी खाली कर थोडी. कर बस.
थोडा मागे थांब रे तू. होय परा.
मी परफेक्ट आहे.
अरे ती माती.
नरम माती आहे बरं का.
इकडे वय थोडं वाटलंच तर.
बंटीदा.
ए, ती आकून थोडं वर उचल, ती आकून नको खाली करू.
दोरी खाली कर ना थोडी.
ती आकून थोडं वर उचल.
तसं.
येतं का?
खाली चालला, खाली चालला.
त्या खाली सोड बंटी, बंटी त्या खाली सोड.
खाली नाही चालला, गेला खाली.
गेला.
थांब थांब, येते.
भाऱ्यावरच आहे का?
हो, ते काय शेपूट एवढे मोठे पांढरे.
हो नाही काय
मला दिसायला पाहिजे तो.
तू इकडे ये ना थोडा दोरी घेऊन.
मला टकुरा काम करेन कोणा काय गो तमक गिमक पुडी गिडी
व्हिडिओ चालू आहे तिकडे. तिकडे पण ना थोडा, मग दिसन तुला.
नाही, मग ते हे होतं ना.
उचलून पाहता का खडक्यात आटकेल वाटायला लागला मला.
नाही, अटकेल नाही तो.
आटकेलं रे
आटकेल थोडं उचलते अगून.
येते.
ए यार.
जड झालं बा.
तुमच्याकडनं उचला आधी, ते तिरपं झालं पूर्ण.
हो द्या, हो द्या.
पाय घ्यायचा असेल
हो, घे घे,
हा घ्या घ्या
घ्या घ्या घ्या घ्या घ्या घ्या घ्या.
आरामाने घे, आरामाने घे, अटकेल येते.
घ्या घ्या घ्या.
अर सटकला.
अरे यार
पूर्ण काड्यावर यायला पाहिजे.
इकडे ये, माझ्याकडे माझ्याकडे
आता विहिरीत पडायचं विलास.
अरे
माझ्याकडे माझ्याकडे माझ्याकडे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, बाहेर घे, ये
बंटीदा धर, बंटीदा धर.
आला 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 आला.
बाहेर घे. थांब थांब, गडबड नको करू, गडबड नको करू. अरे हे नको पकडू, हे नको पकडू.
पकड रे, पकड ना. पकडून घे बंटीदा, धरून घे.
व्हिडिओ चालू आहे ना?
व्हिडिओ
जा तिकडे मोकळा यायचं. हेड नाही करायचं आता. चला मित्रांनो, विहिरीतून इंडियन रॉक पायथन. सांगा, माहिती सांगा,
हो,
इंग्लिश मध्ये सांग.
मराठीत सांगा, द्या माहिती द्या.
अच्छा, तर हा विहिरीत काय नाव दादा आपलं?
बबन भगवान बुरुडे.
भगवान बबन भरुडे यांच्या विहिरीत पडलेला एक
पाय चालली बस. विलास पाय
व्हिडिओ चालू आहे, थांबा, व्हिडिओ चालू
इंडियन रॉक पायथन
चाल खाली पाय.
आहे, थांबा.
आपण आता रेस्क्यू केलेला आहे. एक साधारणतः 6, 6.5 फूट, 7 फुटा जवळपास त्याची लेंथ असेल.
दाखव इकडे.
आणि विहिरीतून काढल्यानंतरही चांगल्याच प्रकारे ॲग्रेसिव्ह दिसतोय बघा, कसा अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय. याची आवाजही येत आहे आपल्याला.
दादा, एक थैली
बंटीचा हेड नाही, हेड घेऊनच गेलो त्याला.
फुल अग्रेसिव्ह झालेला आहे सध्या तो
नाही ना,
हेर करून नाही गाडी.
रेस्क्यू करताना.
मी काय म्हणतो दादा, पण तुम्ही मग मी आता आलो ही फक्त जशी दोरी सोडून हे करता
हो काय विषय नाही तर
आम्ही आहे इथं, काही टेन्शन नका घेऊ.
बरं मी आणतो हा. हे थैली आणू का?
त्या सोडून दे.
होता
हा बिनविषारी साप आहे मित्रांनो,
आपलं गोणी आणा नाही याची, सिमेंटच्या सारखी गोणी नसते का आपली
Indian rock python.
इंग्लिश मध्ये ठोकणार जर
गव्हा गिवाची, तीच आणा.
फक्त नवी थैली आणा.
हो इंग्लिश मध्ये ठोकणार.
Bunty sir,
Chandu Ambore, Vilas Kharat,
Chandu sir आणि Vilas भाऊंनी खूप चांगल्या प्रकारे याला वरती आणण्याचा प्रयत्न केला आणि ते सक्सेसफुल झाला आहे.
आकाश वर्मा. ओ
आम्हाला तर वाटलं होतं की आता आम्हाला उद्या यावं लागेल, कारण वरती येत नव्हता तो, पण तो सक्सेसफुली झाला आहे रेस्क्यू.
या या, घेऊन या.
माय गॉड खालूनच चिटकेलं बगल में छोरन गाव में ढिंडोरा.
लवकरच याला याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येईल मित्रांनो.
नाही ते आपण जमलं ते बरोबर आपण.
सरला कॉल करा ना आधी भाऊ.
हे बघा सर, कसा अग्रेसिव्ह झालेला आहे.
काय करू का त्या त्या व्हिडिओ चालू बंटी,
हे बघा कसा अग्रेसिव्ह झालेला आहे,
हो, व्हिडिओ चालेल.
त्या व्हिडिओ चालू ना.
चंदू
full aggressive Indian rock python.
bag तिकडून फ्लॅश मारतो.
अ भाऊ तुमचा व्हिडिओ चालू आहे का?
बॅग नाही आणली आपण, बॅग आणायला पाहिजे होती माहिती आहे का? माझ्या बॅगेत सगळं होतं,
मग या बॅगीत होती रे थैली.
बरं, त्या दोन्ही सापापैकी याचा कलर वेगळा आहे.
घेऊ ना घ्या घेऊ ना घ्या.
हे स्वतःलाच चावतोय बघा अग्रेसिव्ह मध्ये.
मातीमध्ये होता ना तो, त्याच्यामुळं.
तो आवाज काढतोय बघा मित्रांनो, फुसफुस. सध्या खूप अग्रेसिव्ह आहे. आणि अजगराच्या तोंडात 180 दात असतात.
200.
डबल लाईनिंगचा जबडा,
डबल लाईनीचा जबडा, एक इंडियन रॉक पायथन.
चल भाऊ.
हा आता रेस्क्यू केलेला अजगर इंडियन रॉक पायथन हे बबन बोरुडे यांच्या शेतातून आपण रेस्क्यू केलेला आहे.
विहिरीत पडलेला साप होता.
हा विहिरीत पडलेला होता. तर तुम्ही किती दिवसापासून बघितलं ते विहिरीमध्ये?
सर, मी आज आल्याच्या नंतर बघितलं.
आज बघितलं का?
हो.
बरं, हा भरपूर दिवसापासून पडलेला आहे विहिरीत.
आजच खूप दिवसानंतर शेतात आजच आले आणि आल्यानंतर तुरीच्या शेंगा तोडण्यासाठी आले होते खास म्हणजे. आणि जसं विहिरीत बघितलं त्यांनी तसा हा साप दिसून आला. त्यांनी आपल्याला घोणस सांगितलं, पण फोटोवरून त्यांच्या आपल्याला इंडियन रॉक पायथन अजगर जातीचा हा बिनविषारी साप दिसला, आढळून आला. त्यामुळे आपण सर्व टीम लगेच या सापाला रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहोत आणि आपण सुरक्षित विहिरीतूनही बाहेर काढला. विहिरीमध्ये न उतरताना न कुठली रिस्क घेता सुरक्षित आपण भाऱ्यावरती आपण हा साप बाहेर काढलाय. <clears throat> शेड्यूल 1 मधला साप आहे अजगर, इंग्लिश नाव इंडियन रॉक पायथन. घुशी, ससे, <clears throat> मोठमोठाले या सापाचे भक्ष्य आहेत, शिकार. केला आपण सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला याचा नैसर्गिक सानिध्यात सोडून देऊयात.
काही घातलं ते.
जास्त परेशान न करता या सापाला पॅक करूयात. आणि काम जर आवडलं असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता हा एक शेड्यूल 1 मधला साप आहे मित्रांनो. सर्वात मोठा वाढणारा, लांबीला खूप मोठा होणारा, जाडाजुडा अजगर. शक्यतो असा साप दिसला तर मारू नका, कारण की <clears throat> जेवढं महत्त्व वाघाला, बिबट्याला, हरणाला आहे, मोराला आहे, तेवढंच या सापाला सुद्धा आहे मित्रांनो. <clears throat> करूयात पॅक.
हात समोर.
आता नाही बाईक करत. थांब थांब जाते ते.
खालून रिटर्न फिरावून खाली तुम्हाला.
उचलून टाकतो त्याला डायरेक्ट.
हे बाय, इथं मी काय म्हणलं, विलास थैली बघ जर.
उचल. <coughs> बघू शकता मित्रांनो, पॅक केला आहे. लवकरच्या सापाला नैसर्गिक सानिध्यात सोडून देऊयात.
स्टॉप करू का?
हाय मित्रांनो, अजिजपूर या ठिकाणी आपण विहिरीत पकडलेला, बबन बोरुडे यांच्या शेतातील विहिरीत पकडलेला इंडियन रॉक पायथन अजगर जातीचा बिनविषारी साप, जो किती दिवस झाले विहिरीत पडलेला होता माहीत नव्हतं, पण बबन भाऊ शेतात गेल्यानंतर त्यांनी विहिरीमध्ये सहज बघितलं तर त्यांना हा साप आढळून आला होता. तर आपण जाऊन लगेच या सापाला रेस्क्यू केलं आहे आणि विहिरीतून बाहेर काढलं मित्रांनो. तर आता त्याला त्याच्या सानिध्यात सोडण्यासाठी आलो आहे. तर लवकरच या सापाला त्याच्या सानिध्यात सोडून देऊयात. त्या विहिरीत जर काय आढळून आल्यास, तुमच्या विहिरीत जर काही पडेल असेल वन्यजीव कुठलाही तर संपर्क करा, कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. <clears throat> नक्कीच आपण त्या वन्यजीवाची मदत करूयात. ठीक आहे, धन्यवाद. देऊयात सोडून.
व्हिडिओ चालू आहे,
खाली मग घुसून फक्त.
म्हणून ठेवू.
दिला मित्रांनो सोडून.